तर नमस्कार मंडळी, बी हॅपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मी आता बाहेर इथं असं बसले, दुपारची वेळ आहे आणि हर्ष बघा इथे काय करायला आहे. हर्षचं काय चालू आहे, गाडी धुवायचं काम चालू आहे हर्षचं. हर्ष काय करायलास तू? हर्षो, हर्ष हाय कर, हाय कर. तर इकडे बघा हर्ष गाडी धुवायला. पडली बघ बादली तुझी, घे घे पडली बघ. हर्षो हाय कर. नुसता दिवसभर मस्ती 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 करत असतोय असा. हे बघा काय चालू आहे बघा. आता एक बादली घेतली, पाणी घेतलेलं त्यामध्ये आणि एक फडका घेऊन आता गाडी धुवायचं काम चालू आहे त्याचं. हर्षो, ए हर्षो, दीदी आली की बघ हाक मार, भागू आली का बघ हाक मार, जा टॅटू हा का बघ, टॅटू हा का बघ, ए टॅटू हा का बघ, जा टॅटू हा का बघ, जा. इकडे बघा गेला ट्रॅक्टर आहे काय बघायला. बा गाडी धुवायलास, धु धु पटपट चल. धु गाडी लगेच. ए सोन्या, संपलं संपलं पाणी, पैक्यान थोडंच धु. ए बाबा ते ना धु, फडका घे तू, गाडी धु, गाडी धु की ते बावला धु. झाली रे गाडी धुवून? ए शोनी मारलीस का ते आज? झाली? चला ते चालू कर, चल चालू कर, चल गाडी.
बघ, पाडतेस ते. पडलं बघ सगळं. बघ जसं काय करतेस? बस गाडीवर. हे धर. हा, धू धू छान छान. गाणं चालू कर जरा सुने. जरा गाणं चालू कर. कुठे आहे गाणं? सॉन्ग लाव पिली, सॉन्ग लाव. हर्ष, इकडे बघ की. हाय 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 कर. काय काय पप्पी एक दे, एक पप्पी दे, पप्पी दे. हो, नाही घे, नाही घे. खेळ खेळ तू. खेळ. हे बा, इकडे बघ तर शोना, जरा सॉन्ग लाव, गाणं लाव जरा, गाणं लाव, गाणं लाव जरा, गाणं लाव. गाणं चालू कर की. हं? नाही करणार? करा गाणं चालू करा, करा चालू. बाय, गाणं चालू कर. पांडा कुठे? पांडा डान्स कर, डान्स कर, डान्स करा. हां, लाव गाणं. कर डान्स कर. कसं काय करतोस रे? हां, घे काढू. हां.
हो नाही घे थांब असं. हां मग काय इथे ठेवू. हां हां आता आता काय रे पिल्या, आता काय कपडे धुवायलास? <laughs> इकडे बघ जरा, इकडे बघ. कपडे वाळत घाल आता, वाळत घाल. हां मग कसं असं? हां घे. मग असं. हां नव्हे मग कसं असं. नाही घे. हो घे, हो घे. हां असं. हां हर्षो, हर्ष कसं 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 ते? Bye tata, bye bye, tata tata. कुठे कुठे आता? ए सोनू कुठे आता? इच्छा पडता पडता आता पडता. कसे कसे आले पडतेस. बरं बरं बस खाली. आ पडता पडते पडते. काय बोलले? हंबा हंबा कशी जाते? हंबा, अरे हंबा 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 कशी जाते सांग. काढू नको ते बघ. हर्ष आणि हर्ष बघा इकडे समोसा खायलाय. समोसा, एक समोसा. काय रे ते काय आणलं पप्पा?
बाळा काय ते
सांग. चटणी खाती खा.
नको, त्याला आवडत नाही.
बाली बाबा, मज्जा आहे की तुझी. आणि बिक्की कुठे आहे तुझं? बिक्की, बिक्की कुठे आहे? हां, नाही बिक्की.
नंदिनी, काय करायलीस?
चिकन चिरायला. आता चिकन आणलं यांनी कामावरून येताना, ते आता मी कट करते. आता चिकनची छानपैकी करी बनवणार, परत फ्राय बनवणार आहे.
उडिया टाईपमध्ये.
<laughs> आज आज काहीतरी वेगळं करणार. तांबा दाखवतो तुम्हाला हो, काय काय घेतलंय चिरून. हे बघा, कांदा घेतलाय बारीक चिरून, हे टोमॅटो, मिरची, लसूण आणि हे ना बटाटे चिरून घेतलेत. म्हणजे अगोदर कधी मी केलं नाही आहे बटाटे घालून, पण बिहारी टाईपमध्ये करतात की ते हा फक्त ऐकलंय, तर आज मी करणार आहे. बघूया कसं होतंय. हं.
आणि हर्षा मोबाईलमध्ये बिझी आहे. हर्षू, हर्षू, टॅटू.
Harsh,
Harshu, इकडे बघ. बघितला?
हर्ष, हाय कर.
मोबाईलमध्ये बिझी आहे नकटू.
तर बघा, मी चिकन शिजायला घालते, त्यासाठी तेल घालते पहिला. पॅनमध्ये तेल घातले, ते आता गरम होते. आता कांदा टाकते. बघा, उभा पातळ कांदा चिरून घेतलाय, तो टाकते.
सोना, छान कर ना. पहिला सांगतो का चांगलं आणि लवकर कर, भूक लागले.
भूक लागली एवढ्या लवकर? परत ही हिरवी मिरची आहे, ती पण टाकते आत्ताच. आणि आता धुवून घेतो. आता सोनेरी रंगावरती आलाय. आता यामध्ये लसूण टाकते आणि हा टोमॅटो कापून घेतलाय तो टाकते. आता बटाटा टाकते. आता सगळं एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. जरा हे भाजू दे, नंतर भेटू. आता कांदा आणि टोमॅटो थोडा भाजला, आता त्याच्यामध्ये हळद घालते मी. हळद झालं की हे तिखट घालते, लाल मिरची पावडर, थोडं मीठ, आता सगळं परतून घ्यायचं. आता हे सगळं परतून घेतलंय. आता याच्यामध्ये हा चिकन मसाला घालते मी. खोबरं, कांद्याचं वगैरे वाटण, ओलं वाटण घालत नाही, तर हा मसाला थोडा घातलाय. आता परतून घेते. आणि आता या स्टेजला हे चिकन धुवून घेतलेलं आहे, हे टाकते. आता यामध्ये पाणी घालून चिकन छानपैकी शिजवून घ्यायचं. जर vlog आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता भेटू नेक्स्ट vlogमध्ये. Thank you, keep watching and bye bye.